नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, या आठवड्यात चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये कान्स फेस्टिवलमधील मराठमोळ्या अभिनेत्रींचा रेड कार्पेट लुक विशेष चर्चेत आला. तर कार्तिकी गायकवाडच्या भावाच्या लग्नातील तिचा मराठमोळा लुकही बराच व्हायरल झाला. इतकंच नव्हे तर नारकर कपलचे व्हिएतनाम दौऱ्यातील फोटोही समोर आले. तर स्वानंदी टिकेकरचा मालदीवमधील बोल्ड स्विम लुकही विशेष लक्षवेधी ठरला. तर सध्या सोशल मीडियावर Ankita Walawalkar आणि कुणाल भगत यांच्या पहिल्या फॉरेन ट्रिपचे फोटोही बरेच व्हायरल होत आहेत. तर झी मराठी वाहिनीच्या आंबा महोत्सवातील कलाकारांची धमाल मस्तीही समोर आली आहे. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. सध्या मनोरंजन सृष्टीत नुकताच झालेला कान्स फेस्टिवल फारच चर्चेत आहे. या कान्सच्या रेड कार्पेटवर अनेक बॉलिवूड कलाकार पदार्पण करताना दिसले आहेत. या बॉलिवूड कलाकारांसह नेहमीच चर्चेत असणाऱ्या दोन मराठमोळ्या अभिनेत्रींनीही कान्सच्या रेड कार्पेटवर अनेकांच्या नजरा वळवल्या. अभिनेत्री Chhaya Kadam आणि अभिनेत्री नेहा पेंडसेच्या कान्स फेस्टिवलमधील लुकची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. यापूर्वी Chhaya Kadam कान्स फिल्म फेस्टिवलला जाऊन आल्या आहेत, तर नेहाची ही पहिलीच वेळ आहे. Chhaya Kadam यांनी कान्स फिल्म फेस्टिवलला वेस्टर्न टच असलेले पारंपरिक आउटफिट परिधान केले, तर नेहाने बॉडी फिट काळ्या रंगाचा गाऊन परिधान केलेला दिसलाय. दोघेही त्यांच्या त्यांच्या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. चला तर मग पाहूया छाया आणि नेहाच्या कान्स फिल्म फेस्टिवलमधील फोटोंची झलक. Sa Re Ga Ma Pa little champs fame Kartiki गायकवाडनं आजवर तिच्या गायन कलेने रसिकांच्या मनावर राज्य केलंय. सोशल मीडियावर ती बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबतचे अनेक अपडेट सोशल मीडियाद्वारे शेअर करते. अशातच कार्तिकीने तिच्या इंस्टाग्रामवर भाऊ कौस्तुभच्या लग्नातील खास लुकचे आणि लग्नविधीचे फोटो शेअर केले. यामध्ये कार्तिकीच्या भावाच्या लग्नाचा शाही थाटमाट पाहायला मिळतोय. कार्तिकीने भावाच्या लग्नात करवली बनून मिरवलंय. नवऱ्या मुलीलाही मागे टाकेल असा तिचा लक्षवेधी लुक चर्चेत राहिलाय. लग्नात कार्तिकीनं पांढऱ्या रंगाची आणि भगवा काठ असलेली नऊवारी साडी, त्यावर हिरव्या रंगाचा डिझायनर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज परिधान केला होता.
डायमंडची ज्वेलरी, वेस्टर्न मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर अशा या कार्तिकीच्या मराठमोळ्या लुकवरून नजर हटत नव्हती. शिवाय कार्तिकीच्या भावाच्या हळदी समारंभाचे फोटोही बरेच व्हायरल झाले. चला तर मग पाहूयात हे खास फोटो. मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय कपल Aishwarya Narkar व अविनाश नारकर नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असतात. काही ना काही शेअर करत ते चाहत्यांच्या संपर्कातही राहतात. अशातच सध्या हे नारकर कपल व्हिएतनाम दौऱ्यावर गेलंय. परदेशवारी करण्यात हे नारकर कपल व्यस्त आहे. व्हिएतनाम येथे फिरतानाचे आणि तेथील अनेक स्पॉटला भेट देतानाचे त्यांचे फोटो त्यांनी शेअर केलेत आणि हे फोटो बरेच व्हायरल होत आहेत. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातून प्रसिद्धी झोतात आलेली Ankita Walawalkar सध्या नवऱ्याबरोबर युरोपमध्ये सफरनामा करतीये. अंकिताने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर युरोप दौऱ्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर केले. अंकिता व कुणाल यांची ही पहिलीच इंटरनॅशनल ट्रिप आहे. सध्या अंकिता कुणालची युरोप ट्रिप लक्षवेधी ठरतीये. अभिनेत्री Swanandi Tikekar सध्या तिचा नवरा आशिष कुलकर्णीसह क्वालिटी टाइम स्पेंड करतीये. ही जोडी फिरण्यासाठी मालदीवला पोहोचली आहे. या त्यांच्या मालदीव ट्रिपमधील स्वानंदीच्या बोल्ड लुकची चर्चा रंगली आहे. मालदीवमध्ये स्वानंदीनं निळ्या रंगाची मोनोकिनी परिधान केली होती आणि हे फोटो नवऱ्याने काढले असल्याचं तिनं म्हणत फोटो सोशल मीडियावर पोस्टही केले. या आठवड्यात झी मराठी वाहिनी अंतर्गत मालिकेच्या कलाकारांबरोबर साजरा केलेला आंबा महोत्सव चर्चेत राहिलाय. कार्यक्रमाच्या निवेदनाची जबाबदारी तितिक्षा तावडे, अधोक्षज कराडे आणि प्रणव रावराणे यांनी सांभाळली. या आंबा महोत्सवात झी मराठी मालिकांमधील कलाकारांनी वेगवेगळ्या खेळांमध्येही भाग घेतला. आंब्याच्या थीमवर आधारित मजेशीर खेळ, हास्य विनोद आणि कलाकारांमधली आपुलकी सगळ्यांनीच अनुभवली. चला तर मग पाहूयात या आंबा महोत्सवातील कलाकारांची धमाल मस्ती.
टीम सिलेक्ट करूया.
हा,
या या इथे या, या बाजूला या काही जण.
येस.
असं एका मागोमाग अशी मागे उभे राहा, एका मागोमाग एक उभे राहा,
नाही नाही नाही, सिलेक्ट करू. या सर,
या तुम्ही तुम्ही
असे
सर,
त्या बाजूला जा.
रांगेत. हा, असे रांगेत उभे राहा.
हे तुमचे ऑपोजिट कॅप्टन्स आहेत.
अक्षरा कुठे? अक्षरा आणि अधिपती दोघांना तिकडे पाठवूया.
सावली, तू या टीम मध्ये आहेस. ओके, तर सावली, तुळजा, आशू, शिवा.
हा, तिकडे जा. अच्छा.
तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला आजचा हा Majja Photogram कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.